प्रत्येक स्त्रीला नेहमी उपयोगी पडणाऱ्या काही खास किचन टिप्स आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. 1. कोणतीही वडी करताना त्यात थोडा ओवा व तीळ भाजून टाकावे. वडी खूप खमंग व खुसखुशीत होते. 2. तुपाचा सुगंध येण्यासाठी तूप उकळताना त्यात वेलची टरफलासहित टाकावी. तुपाचा सुगंध घरभर दरवळतो. 3. सकाळ संध्याकाळी नेहमी आठवण करून घरात धूप, कापूर व सोबत 1-2 लवंग जाळून घरभर फिरवावे. घरातील वातावरण शुद्ध होते, नकारात्मकता निघून जाते. 4. जर तुम्हाला घोरण्याची समस्या अधिक असेल तर झोपण्यापूर्वी नेहमी कोमट पाण्यात वेलची पूड व थोडंसं मध टाकून प्यावे. तसेच नाकात एक एक थेंब मोहरीचे तेल सोडावे. असे नियमितपणे केल्याने तुमची घोरण्याची समस्या नक्कीच बंद होईल. 5. अचानक खूप शिंका येऊ लागल्या की पटकन आपले डोके जमिनीच्या दिशेने खाली करावे. शिंका लगेच थांबतात. 6. जर तुम्हाला गडद पिवळ्या रंगाची लघवी होत असेल तर शरीरात पाण्याचे प्रमाण अचानक कमी होऊन अशक्तपणा आलेला असतो. त्यामुळे नेहमी दररोज 5 ते 6 लिटर पाणी प्यावे. 7. दुधाची साय जाडसर यावी यासाठी दूध मंद आचेवर खरपूस गरम करून घ्यावे व थंड झाल्यावर दुधाचे भांडे फ्रीजमध्ये ठेवावे. खूप जाड मलई येते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. पुढे नक्कीच तुमच्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मिळणार आहेत. 8. बटाटे व कांदे एकत्र ठेवल्याने ते खराब होतात, त्यामुळे ते दोन्ही वेगवेगळे ठेवावे. 9. दूध उतू जाऊ नये यासाठी दूध उकळताना पातेल्यात जड चमचा स्वच्छ धुवून ठेवावा, त्यामुळे तयार वाफ निघून जाते व दूध उतू जात नाही. 10. नेहमी भिजवलेले चणे व हरभरे खाल्ल्याने दुबळे शरीर सुदृढ होते, शरीरात ऊर्जा व उत्साह निर्माण होतो. 11. पांढरे तीळ नेहमी मंद आचेवर खरपूस भाजून ठेवावे, त्यामुळे ते जास्त फुलतात, खमंग होतात व त्यास किडा किंवा जाळे होत नाही. 12. हॉटेलसारखी कॉफी घरीच बनविताना 1 चमचा कॉफी, 2 चमचे साखर, 1 चमचा फ्रीजमधील थंड पाणी एकत्र करून हे मिश्रण 5 मिनिट चाळणीने किंवा गाळणीने फेटून घ्यावे. त्याने कॉफी खूप सुंदर क्रीमी होते. 13. मेथीचे लाडू बनवताना हे कडू होऊ नये यासाठी मेथी भाजून बारीक दळून घ्यावी. तुपामध्ये 1-2 दिवस भिजत ठेवावी किंवा मेथीची तयार पावडर दुधामध्ये 1 तासभर भिजवावी व नंतर साजूक तुपामध्ये घालून खमंग अशी खरपूस भाजून घ्यावी व नंतर लाडूच्या मिश्रणात टाकून घ्यावी. लाडू अजिबात कडू होत नाही, परंतु मेथी भाजताना गॅसची आच मंद ठेवावी. 14. तुरीचे किंवा मुगाचे वरण चवदार होण्यासाठी डाळ कुकरला लावताना आठवण करून त्यात हळद, मीठ, तूप, लसणाच्या काही पाकळ्या, कोमट पाणी हे टाकावे व फोडणी देताना जिरे मोहरीसोबत थोडासा हिंग, मीठ, हळद, कुटलेला थोडासा लसूण, थोडीशी कोथिंबीर व थोडा कढीपत्ता घालून फोडणी द्यावी. वरण खूपच चवदार होतं.
15. सफेद रंगाचे शर्टाची कॉलर किंवा पॅन्टच्या खिशाजवळ पडलेले घट्ट काळे डाग निघून जाण्यासाठी त्या ठिकाणी हार्पिकचे 2-3 थेंब टाकावे. ब्रशने हे सर्व घासून स्वच्छ कोमट पाण्याने शर्ट किंवा पॅन्ट धुवून घ्या. कॉलरचे व खिशाला पडलेले सर्व घट्ट डाग निघून जातात. 16. कपाटामध्ये साड्या ठेवताना त्या नेहमी पिशवीमध्ये घडी करून ठेवाव्या. 3 साड्यांच्या घडीवर पेपरमध्ये गुंडाळून एक डांबर गोळी ठेवावी. डांबर गोळीमुळे साड्या विरत नाही. खूप दिवसांच्या साड्या असेल तरी जशाच्या तशा राहतात. साडी नेसण्यापूर्वी दोन दिवस कपाटाबाहेर आधीच साडी काढून ठेवावी, त्याने डांबर गोळीचा वास निघून जातो. आशा करते आजच्या टिप्स नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडणाऱ्या असतील. या छोट्या मोठ्या टिप्सनेच प्रत्येक गृहिणी परफेक्ट बनत असते. भेटूया नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिप्ससोबत आपल्या याच चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.